सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पाच दिवसापासून आज आपण इथं ईटकूर गावामध्ये सत्संग ऐकत आहोत. पहिल्या दिवशी काही एवढा काही म्हणजे प्रतिसाद भेटला नाही, पण असं वाटत होतं का काय प्रतिसाद भेटतो का नाही असं सगळ्यांना वाटायला लागलं होतं. परंतु दुसऱ्या दिवसापासून सगळे तुम्ही फार म्हणजे मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले, त्याच्यामुळं आम्हालाही बरं वाटलं जरा, म्हणजे का बुवा काहीतरी लोकं आहेत इथं असं आम्हाला वाटलं होतं. पहिल्या दिवशी का इथं लोकच नाही आहेत का काय, पण तुम्ही आले, तुम्ही सगळं ऐकून घेतलं. बाबांनी पण खूप असं तळमळीने तुम्हाला सांगितलं. योगायोग असा का बाबांना एवढ्या अचानकपणे बाबांनी फोन करून बोलवले आणि ते तुमचं भाग्य म्हणावं लागेल, कारण बाबा येऊ का नको असं आमचं दोन तीन दिवस चाललं होतं. त्याच्यातून मग हे तुमचंच भाग्य म्हणावं लागेल की तुम्ही आवर्जून तुम्हीसुद्धा त्याला कारणीभूत आहात. तर मग बाबांनी आम्हाला संदीप दादाला अशा सगळ्यांना बोलून आम्ही निघालो इकडं. इकडं निघालो तर बाबांचा आणि आमचा बी काय एक वर्षभराचा परिचय आहे. तुमच्यासारखेच आम्हीसुद्धा काही व्हिडिओ ऐकले. मी काही एक दिवस व्हिडिओ ऐकून ऐकून मग बाबांना फोन केला, बाबांकडे भेटायला गेलो. बाबांना भेटायला गेल्यानंतर असं सुंदर वातावरण वाटलं का तिथं गेल्यापासून म्हणजे असं मला वाटायला लागलं का बाबा आपल्याला आधीच भेटायला पाहिजे होते, कारण ना इथून पाठीमागे पण आपल्याला कोणतरी भेटत होतं, काहीतरी करत होते, ऐकत होतो, आपण कार्यक्रम करत होतो. परंतु जी बाबांची कार्यशैली आहे ती वेगळी आहे जरा, म्हणजे अभ्यासाची कार्यशैली, सकाळी बा उठणे, स्मरण करणे, हे सगळं बाबांकडे आहे. आणि तिथून पुढे आम्ही पण शिकलो बाबांचं बघून बघून. त्याच्यानंतर मग आता बाबांना सांगते बा आपल्याला खूप काही शिकायचं आहे अशा हिशोबाने मग बाबांना सांगते इकडं तिकडं फिरायला लागलो, कुठं संभाजीनगरमध्ये जा, इकडं जा, नांदेडला जा, आता इकडे आलो. म्हणजे असं बाबांचं मार्गदर्शन खूप सुंदर आहे. आणि तुम्हालाही आता असंच वाटणार आहे की आपल्याला आहे ना बाबांना वेळोवेळी बोलवायला पाहिजे, कारण एक वेळा बोलून एवढं काही म्हणजे असं समजत नाही आहे. आता तुमचं बघितलं की तुम्हाला बी आनंद वाटायला लागलेला आहे आता ह्या ह्याच्यामध्ये, म्हणजे हे हळूहळू होतं कारण आणि बाबांची भाषा एकदम सोपी आहे सांगायची, त्याच्यामुळं आवड लागणं साहजिकच आहे. तर इथून पुढं तुम्ही मला वाटतं नक्कीच तुम्ही बाबांना परत आहे ना बोलावणारच आहे, कारण मला माझी खूप तळमळ आहे का एवढे सगळीकडे ते सत्संग होत आहेत. आता मला बी एक वर्षापासून असं वाटायला लागलं की आमच्या पुणे जिल्ह्यातसुद्धा सत्संग व्हायला पाहिजे. मग त्याचा योगायोग आत्ता आलेला आहे. आता इथून गेल्यानंतर आम्ही पुणे जे आमच्या पुण्याला सत्संग घेणार आहे, म्हणजे ते जवळजवळ आहे ना सहा सात दिवस आहे, एखाद्या वेळेस वाढू बी शकतो तो असा. म्हणजे ही आवड बाबांची आहे ना खूप लोकांना अशी जिथं नाही तिथं गेले का तिथून पुढं माहिती होते का बाबांची सत्संग कसे आहेत म्हणून. तर हे नक्कीच आता आपण आहे ना, तुम्हीसुद्धा आमच्या पुण्याला यावं अशी माझी एक इच्छा आहे. ज्याला जमन त्याने यावं आणि बाबांचं मार्गदर्शन घ्यावं. तर मी एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.